उद्योजकांची अशी ही गंमत जंमत. आत्ताच्या या धकाधकीच्या जीवनात माणसांच्या मनाला विरंगुळा हवा हवासा वाटतो, परंतु यातून काही जण आपला अमूल्य वेळ काढून आपली हौस पुरवतात. यालाच म्हणायचे जिणे आणि जगणं. कुपवाड MIDCतील अशीच काही हौशी उद्योजक मंडळींनी आपली पर्यटन यात्रा कोयनानगर भागाकडे वळवली आणि यथेच्छपणे आपला आनंद लुटला. निसर्गाच्या सानिध्यात राहून आपलं आल्हाददायक मन या निसर्गात गुंतवण्याचा प्रयत्न केला. खरंच यालाच म्हणायचं जिणं. आज जो तो पैशाच्या पाठीमागे धावू लागलाय, त्यामुळं त्याला जगण्याचा आनंद घेता येत नाही. केवळ आणि केवळ नुसता पैसा पैसा करूनच ही मंडळी आपली शेवटची यात्रा पार करतात. परंतु काही जणांच्या नशिबातच उरतो तो जगण्याचा आनंद घेण्याचा क्षण. तर मित्रांनो, हे जीवन पुन्हा नाही, तेव्हा या जगण्याचा परिपूर्ण आनंद लुटा व दुसऱ्यांनाही आनंद द्या.